नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आंदोलकांवर गुन्हे दाखल केल्याने सिंहसेना आक्रमक, प्रशासनाला दिला इशारा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 ई गुहागर विजापूर या अत्यंत वाहतुकीच्या रस्त्यावर घाटमार्गात मोठमोठे खड्डे व अखंड उखडलेला रस्ता आहे. त्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करणाऱ्या सर्वांनाच त्रास होत असल्याने विविध पक्ष, सामाजिक कार्यकर्ते व सिंहसेनेने रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. पण महामार्ग प्राधिकरण चालढकल करत कोणतीच कारवाई करत नसल्याने या घाटमार्गातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी राष्ट्रवादीचे खानापूर तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यातच प्रशासनाने आंदोलकांवर गुन्हे दाखल केल्याने मोठी खळबळ उडाली. आंदोलकांवर गुन्हे दाखल झाल्याचे समजताच सिंहसेना संघटनेचे प्रमुख शिव शिंदे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत विट्यात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. रास्ता रोको आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे प्रशासनाने तातडीने मागे घ्यावेत अशी मागणी केली. त्याचप्रमाणे प्रशासनाला खडे बोल सुनावत घाटमार्गातील रस्ता व दाखल केलेल्या गुन्ह्याबद्दल विविध प्रश्न उपस्थित केले. त्याचप्रमाणे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनाही प्रश्न विचारले. तसेच गेल्या 2 वर्षात रस्ता दुरुस्तीसाठी कोणतीही कार्यवाही न केल्याने संताप व्यक्त केला. पाहूया सिंहसेनेचे प्रमुख शिव शिंदे व महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट पुष्पा बोबडे यांची पत्रकार परिषद.
आज सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे जो रेवण घाटातला जो काही रस्ता खराब झालेला आहे त्या संदर्भामध्ये सिंहसेनेच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर या कार्यालयाला आपण 7/10/2025 रोजी पत्र पाठवलेलं होतं की बाबा रे, एकूण जो काही घाटातला रस्ता खराब झालेला आहे तो तुम्ही तातडीने दुरुस्त करावा आणि जो आपला रेवण सिद्ध व पुढचा रेणावीचा जो घाट आहे तो घाट 4 पदरी करावा, यासाठी आपण 7/10/2025 रोजी पत्र दिलेलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाकडून आमचे मित्र पंकज डबडे यांनी त्या ठिकाणी पुन्हा पत्र दिलं. त्यांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला.
सिंहसेनेचं किंवा राष्ट्रवादी पक्षाचं वैचारिक जर आमचे मतभेद असतील तरी अशा गोष्टीला त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, यासाठीची आजची पत्रकार परिषद आहे. तर मुळात विषय, त्यांनी ज्या वेळेला तो मोर्चा काढला किंवा त्यांनी त्या वेळेला राष्ट्रीय महामार्ग, तहसीलदार, विटा पोलीस स्टेशन या सर्व कार्यालयाला या लोकांनी पत्र दिलं होतं की तो रस्ता तातडीने करून घ्या, नाहीतर आम्ही त्या रस्त्यावरती रस्ता रोको करू आणि जी सर्वस्व जबाबदारी हे पोलीस प्रशासनाची असेल. आणि त्यावेळेला त्यांनी मोर्चा काढला, त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि त्या संध्याकाळी 9:30 वाजता मला समजलं की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. पोलीस प्रशासनाने <coughs> यांच्यावरती कशासाठी गुन्हा दाखल केला, काय कारण आहे? मी पोलीस स्टेशनला फोन केला, माहिती घेतली असता मला असं सांगण्यात आलं की आमच्यावरती वरिष्ठांच्याकडून सांगण्यात आलं, त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. आता कोण वरिष्ठ आणि काय कारण आहे? बरं, त्यांची काय वैयक्तिक कुठले? आज तुम्हाला सांगतो, 2 ते 2.5 वर्ष झाले तो रस्ता खराब आहे. आज असंख्य लोकांनी त्या रस्त्यासाठी आंदोलन केलेले आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. आज जो राष्ट्रीय महामार्गाचा जो अधिकारी आहे तो तिथं बसून आपल्या खुर्च्या उगवतोय का? त्याला आम्ही 2.5-3 महिन्यापूर्वी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा रे, त्या रस्त्यावरती त्या घाटामध्ये असंख्य लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि तुम्ही हा रस्ता तातडीने करून घ्या. तरी या मंडळीने जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल तर त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं. तू गुन्हे काय दाखल करताय तुम्ही? मग तुम्हाला तालुक्यामध्ये <coughs> नवीन काय प्रथा निर्माण करायची आहे का की सरकारच्या विरोधामध्ये, प्रशासनाच्या विरोधामध्ये जर कोण भांडत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. मुळात जे काही गुन्हे दाखल केलेत हे तातडीने काढून घ्यायला हवेत. दुसरा विषय असा, आपल्या तालुक्याचे PA असतील, माननीय तहसीलदार असतील, प्रांत असतील, त्या रस्त्याने वावरत नाहीत काही मंडळी, त्यांनाही दिसत नाही का की बाबा आपल्या तालुक्यातले असंख्य रस्ते खराब आहेत? त्यांना कळवता येत नाही का? म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्ही उठायचं आणि आंदोलनच करायची, मग तुम्ही कशासाठी बसलाय? ते पालकमंत्री आहेत का नाही हे त्यांना तर माहित आहे का? हा प्रश्न पडतोय. आज एकूण आपल्या जिल्ह्यामधले असंख्य रस्ते ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, अक्षरशः वाट लागलेली आहे त्या ठिकाणी. म्हणजे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांना दिसत नाही का?
मग या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मग हे करतात काय, हाही माझा त्यांना प्रश्न आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून. त्यामुळं जो काही पंकज डबडे व ते आंदोलन चालू असताना त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांची मागणी अशी होती की त्या विभागाचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांना आमच्या समोर बोलवा आणि त्यांनी आम्हाला जे काही या संदर्भामध्ये ते काय करणार आहेत ते आम्हाला कळवू द्या. पण पोलीस प्रशासनाच्याकडून आंदोलन करताना सांगण्यात आलं वारंवार ते 10 मिनिटात येते, 5 मिनिटात येते आणि मुद्दामून 1 तास हा वेळ पोलीस स्टेशननं किंवा पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हाणून नेला. मग हे कशासाठी तुम्ही केलं? मग त्या आंदोलनकर्त्यांना तुम्हाला चेतवायचं होतं का, किंवा ते आंदोलनकर्ते रागावले पाहिजेत, काही वेळा वेगळा काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, अशी पोलीस स्टेशनची किंवा पोलीस प्रशासनाची अशी इच्छा होती का? आणि मुळात हे जे गुन्हे दाखल झालेत हे कोणत्या राजकीय पक्षाने किंवा राजकीय पक्षाच्या नेत्याने दाखल करायला सांगितले का नक्कीच प्रशासनाकडून दाखल झालेत, हा यामध्ये काय घडले ह्या मनामध्ये विचार येतो. त्यामुळे जे काय झाले तातडीने गुन्हे मागे घ्यावे एवढीच मागणी आमची आहे.
आज आम्ही इथे जो रेणावी घाटातला डांबरी रस्ता पूर्णपणे उखडला गेलेला आहे आणि ज्यामुळे अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत आणि पुढे जाऊन असेच लोकांना प्राण गमवावे लागू नयेत, कुठलेही मोठे अपघात होऊ नयेत यासाठी सीएसएनए कडून पत्रव्यवहार झाला होता. ह्या सगळ्या गोष्टीचं विवरण आज आता शिवसाहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा प्रकारे पत्रव्यवहार झाला, त्यांचं पत्र काय आलं. हे सगळं होत असताना त्यांनी त्या पत्रात एक नमूद केले की रिस्क अँड कॉस्ट या अटीवर तो रस्ता पूर्ण करण्याची जिम्मेदारी ज्या ठेकेदाराला दिली होती, म्हणजे तो रस्ता ज्या कालावधी करता त्यांना बनवायला दिलाय आणि त्या बनवलेल्या कालावधीतच तो जर खराब झाला तो रस्ता पूर्ववत करून देणं, दुरुस्त करून देणं ही गोष्ट, ही रिस्क त्या कॉन्ट्रॅक्टरची असते आणि तो कालावधी पूर्ण झालेला आहे 14/12/2024 ला. मग आता विचार करा, ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं आणि त्याच्या त्या कालावधीत तो रस्ता खराब झाला आणि तो पूर्ण करून देण्याचा कालावधी संपुष्टात येईपर्यंत हे प्रशासन काय करत होतं? आज तो ठेकेदार ते काम करून पैसे घेऊन निघून गेला, आज त्याला तुम्ही काही बोलू शकत नाही कारण त्याचा दायित्वाचा तो कालावधी संपलेला आहे. आणि असं असताना साहेबांनी तर सगळं सांगितलेच की तिथं अधिकारी जातात येतात, त्यांना सगळं दिसतंय, ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास येतात, त्यांना सुद्धा या गोष्टी मांडण्याचा अधिकार आहे, वर सरकार दरबारी पोहोचण्याचा अधिकार आहे. असं असताना सुद्धा आज संघटनांना, सामान्य लोकांना आंदोलन करावं लागतं आणि असंच आंदोलन राष्ट्रवादीनं, म्हणजे ते चुकीचंच आहे, ते सत्तेतली लोक आहेत, असं असताना सुद्धा त्यांना वाटलं असेल कुठेतरी लोकांचे प्राण जात आहेत, कुठेतरी लोकांना धोका होतोय आणि त्यांनी ते आंदोलन केलं. त्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचा पत्रव्यवहार केलेला आहे, अल्टिमेटम दिलेला आहे, त्यांना प्रशासनाला कळवलेलं आहे, पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे की आम्ही या या वेळेत असं असं आंदोलन करणार आहोत, ह्या आमच्या अटी जर पूर्ण झाल्या नाहीत तर. त्यांनी प्रत्येक गोष्टीत पूर्तता केली असताना आज फक्त थोड्या काही जास्त कालावधी करता त्यांनी ते आंदोलन तिथं चालू ठेवलं, या एका कारणामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. तर आज ज्या लोकांच्या सांगण्यावरून, ज्या लोकांच्या दबावामुळे अशा आंदोलनकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झालेत त्यात मला वाटते महिला पण आहेत. आज विचार करा, महिला सुद्धा कुठल्या तरी चांगल्या कामासाठी की तिथं काहीतरी चुकीचं घडू नये, कोणाचा जीव जाऊ नये म्हणून रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करतायत, उतरतायत, आंदोलनात सहभागी होत आहेत, अशा महिलांवर सुद्धा ते गुन्हे दाखल होत आहेत. मला अशा ह्या प्रशासनाला विचारायचं आहे की ह्या ज्या अधिकाऱ्यांशी आम्ही पत्रव्यवहार केला, यांनी आम्हाला अल्टिमेटम दिलं की आतापर्यंत आम्ही खड्डे बुजवून घेतो मुरुम टाकून वगैरे तात्पुरते, आणि अजून 2 महिन्यानंतर आम्ही पूर्ण 10.5 किलोमीटरचा रस्ता पूर्ण करणार आहे. आज त्यांनी आम्हाला 2 महिन्याचा अल्टिमेटम दिला असताना त्यांनी आज कितीतरी महिने उलटून गेले, तिकडे फिरकले सुद्धा नाहीत. मग त्या अधिकाऱ्यांवर कोण गुन्हे दाखल करणार? आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की अशा अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा गुन्हे दाखल करा, मग आम्हाला आंदोलन करायची गरजच नाही. आणि आज विचार करा, आंदोलनकर्त्यांवर जर असे गुन्हे दाखल होत असतील तर मग लोकशाही कुठे आहे? कुठेतरी खरंच लोकशाही वाचवायची असेल तर ज्यांनी कोणी हे गुन्हे दाखल केलेत त्यांनी त्याचा पुनर्विचार करून ते गुन्हे ताबडतोब माघारी घेण्यात यावेत.
Sangli News साठी विद्याधर कुलकर्णी, विटा.